तर गावाल्यानं दुपारचे वाजलेत एक आणि आम्ही, मी, समर्थ, विवेक, यदू आणि ऋषी चौघाच जण असाव घराकडे. आणि आम्ही इलाव आता नदीवरती आंघोळीसाठी. मग आंघोळीक जातलाव तर म्हटलं प्लॅन बनवूया आणि प्लॅन बनवला आम्ही आमलेट पावचो. तर पाव नाही भेटलेत, ब्रेडच. तर आमलेट आणि ब्रेड तर आम्ही आता बनवणार असाव नदीवरती. तर सगळं सामान घेऊन इलाव आणि लाकडा विसरलो. तर समर्थ परत गेलो लाकडा आणूसाठी. तर आपण जाऊया आता नदीजवळ, पाडव्यांच्या खोंडीजवळ. तर चला पाडव्यांच्या खोंडीजवळ. तर ही असा पाडव्यांची खोंड आणि खोंडीच्या बाहेरच आम्ही हय आता चूल बनवतो, कारण हे सावळी असा. तर विवेक आणि यदू दगड लावतात चुलीसाठी. तर आम्ही हय चूल बनवतो आणि आमची सामग्री हय असा. ऋषी सुरी एक धार काढता, विवेक दुसरो दगड आणता चुलीसाठी.
एवढं मोठं घेऊ बारको घेऊ?
जास्त मोठे नको होत. समर्थ लाकडा घेऊन येतलो, त्याच्यानंतर आम्ही बनवूक सुरुवात करतलो. त्याच्या आधी आम्ही कांदो टोमॅटो कापून घेतलो. तर आम्ही चूल बनवलो आणि चूल पेटाक वई म्हणून खाली सुके दगड टाकता विवेक. विवेक म्हणालो दगड टाकूया, तर यदू दगड टाकता.
ओला
ऋषी कांदो कापूक घेता. दगडार घे ना, दगड धुवूया आणि दगडार कापूया. चांगलो दगड घेऊया आणि दगडावर कापूया.
आवलेलं पान धरा.
तर समर्थ इलो लाकडा घेऊन आणि विवेक पान आणू गेलो. अडकला पान, कापल्यान आणि वाहवत घातल्यान तर आता पान अडकला थंयच. आता दुसरा कापता. हकडे टाक, टाक पुढे, टाक वाज पुढे. शाबास. तर राहुला भुतूर. तर पान वाहवत टाकले ना, हे भेटता का बघूया. पाणी जास्त, आंघोळ तर करूची हा, पण एवढ्यात भिजायचं नाही. गेला पान. विवेकने पान टाकले ना तर तकडे वाहवत गेला आणि आता थंय पकडूचा लागतला आता खाली. शेवटी पान वाहवत इला वरसून आणि समऱ्याक भेटला. लय धुपान इला रे, लय धुपला समऱ्या. <laughs> अगदी जळजळीत होऊन इला.
एकदम ताकद आहे.
घेऊन घेऊन सगळं का?
कृषी कापता कांदो, यदू सोलता, विवेक आग पेटूची तयारी करता, समरो पाना जमा करता. गावठी अंडी असत सात आणि बॉयलरची पम्याच्या दुकानावरनं आणलेली चार आहेत. पण ही मस्त गावठी खाऊक गावता. आमची कोंबडी नाही ना, त्याच्यामुळे आमका गावठी अंडी नाही गावत. यदू आणि समरेमुळे आमका खाऊक भेटतं.
आमची कोंबडी सध्या बसत नाही रे.
<laughs> उपासा
उपासारा नवरात्र पाळो.
नाही, नवरात्र जा.
नवरात्री नंतर तीन नऊ दिवस.
हा.
पूर्ण आधीचे नऊ दिवस, नंतरचे नऊ दिवस.
तुमची उपास उपास नाही तरी.
गावठी नाही.
पटेलांची कोंबडी उपास उपास नाही तरी, सावतांची कोंबडी फक्त.
पाहुण्या का पाव लागता हे फक्त आमका ते करू ना रे, आमच्या कोंबड्या का पाव लागता.
हा. होय होय होय, त्याच्यामुळे आपल्या एक पाळूचा लागतं.
वसाच्या कोंबड्याक माहित आहे.
तर ही वसाच्या वसाच्या कोंबड्यांची अंडी असतात.
कोण नाही कोण नाही.
नो हे आता आम्ही मसालो, हळद आणि मीठ हा, आणि हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, तेल हा. तर हे सगळं झालेलं असा. चूल पण पेटलेली असा आणि आता आपल्या चुलीवरती आमलेट बनवूची असा पॅनवरती. तर चला आमलेट बनवूया.
पसरव. एवढा नको, मोठा केलो.
उसके ऊपर ही ब्रेड डाल.
नाही.
गाळतलं धर हातात पॅन धर.
ट्राय.
मोडतो.
बुर्जी का मग नाही.
व्हिडिओ बंद कर, मी पलटते. ओके, अर्धी काढलं.
चला चला चला.
नाही, शे बाद आहे.
अरे ट्राय बघायचा होता की नाही. झाली बरोबर काढले तरी. पुन्हा एवढी मोठी कशी परतूक जमतली?
जमा होई.
नाही, उन्हा पण नाही करू शकत. परतूक येणार होत मग. एवढी कोण नको, हे एकाचीच कर.
अरे आज ब्रेड टाकू तुम्ही म्हणते.
ठेव बरोबर. एकाच बनव, मग करतो.
तिखट झाली काय?
अशी बुर्जी बनवला. पलट फाटलीच रे, तुटलीच.
कुठे कुठे?
भाजली का? ब्रेड ठेव ना.
बटर लाव.
नको, थांब, आधी नंतर लावूया.
देव.
ब्रेड बटर नंतर लावूया का?
नंतर कधी? आता लावू.
खाली पॅनवर लाव.
बरोबर लाव, थोडं थोडंसं लाव. थोडं थोडंसं लाव.
नाही, बरोबर.
पॅनवर लाव आणि त्याच्याबरोबर ह्या ब्रेड.
हा बस, संपलं विषय.
बरं.
ढवळीत राहू.
रगडा पॅटीस.
तेल कसे
एवढाच बटर पुरणार नाही रे. खाली ते थांब थांब आधी थांब.
जाऊन दे.
तर गावाल्यानो, फायनली आमचा आमलेट पाव आणि भुर्जी पाव झालेलो असा रेडी. तर समऱ्या सुरुवात कर. ऋषी हया, समरो, यदू, विवेक आणि मी स्वतः मालक.
हा.
तर कसा आला समऱ्या बघ सांग.
दोन दोन घ्या पहिले.
यदू तू पण सांग.
पावच खातो.
हो, एक नंबर आला.
मीठ लागला
मीठ बीट बरोबर आहे.
बरोबर, पाव पण मस्त वाटले.
विवेक? चांगला
हम्म, मस्त.
चांगला खाल्लंय, चांगला आधीच खाल्लंय, भूक लागली.
ऋषी? तर चला मी खातोय आता.